महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आज एकशे चौतीसावी जयंती आहे. पुण्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी लाखो भीम अनुयायी जे आहेत ते आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर MAHATMA FULE यांचा वेश करून वेश परिधान करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी हातात संविधान घेऊन आलेल्या नागरिकांशी आपण संवाद साधणार आहोत. पहिल्यांदा तुमचं नाव सांगाल आणि हा जो आज तुम्ही महात्मा फुलेंचा वेश केलेला आहे त्याबद्दल काय सांगाल?
मी सत्यशोधक रघुनाथ डोक. मी सत्यशोधक पद्धतीनं विवाह आणि वास्तुशांती गृहप्रवेश सोहळा कार्यक्रम आयोजित करत असतो आणि आजपर्यंत मी गेली पाच वर्षामध्ये बावन्न सत्यशोधक विवाह, त्यामध्ये चार तेलंगणा राज्यामध्ये देखील सत्यशोधक विवाह लावलेला आहेत आणि पुण्यामध्ये एक ब्राह्मण मुलाचं, वकील मुलाचं देखील सत्यशोधक विवाह लावला आहे. आणि माझे काही पुस्तकं प्रकाशित आहेत, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, मराठी, हिंदी, इंग्रजी, जर्मन आणि MAHATMA FULE गीत चरित्र. म्हणजे असं साहित्यिक असल्यामुळे, लेखक असल्यामुळे आणि MAHATMA FULE हे बाबासाहेबांचे गुरु आहेत आणि बाबासाहेबांनी संविधान आपल्याला दिलेलं आहे आणि या संविधानामधून आपल्याला सांगितलेलं आहे की स्त्री पुरुष समानता आणि थोडक्यात म्हणजे मानवता धर्म हे महत्त्वाचं आहे. आणि या उद्देशाने मी आज म्हणजे खास करून संविधानाची प्रत मी या ठिकाणी घेऊन आलो की जेणेकरून प्रत्येक नागरिकाला भारतीय संविधानाची जाणीव असली पाहिजे आणि त्या भारतीय संविधानाप्रमाणे पुढे वाटचाल केली पाहिजे.
मानवता हाच धर्म ही शिकवण आपल्याला MAHATMA FULE असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. मात्र आता कुठेतरी जर आपण पाहिलं तर जाती जातीमध्ये वाद निर्माण केले जातात, धर्माधर्मांमध्ये वाद निर्माण केले जातात. या सगळ्याकडे काय कसं पाहता आणि काय आव्हान कराल?
खरं तर म्हणजे काही संघटना म्हणा किंवा काही व्यक्ती म्हणा, हे कुठंतरी म्हणजे विनाकारण एक भांडणं लावण्याचा प्रयत्न करत आहेत आणि तो प्रयत्न हाणून पाडण्यासाठी आपण जे फुले शाहू आंबेडकर चळवळीचे जे कार्यकर्ते आहोत त्यांनी नक्कीच मानवता धर्म पाळण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे आणि कोणत्याही गोष्टीला बळी न पडता खरं सत्य काय आहे ते शोधण्याचा प्रयत्न प्रत्येक नागरिकांनी केला पाहिजे आहे आणि आपण सत्य पाहिल्याशिवाय कुठल्याही गोष्टीमध्ये सामील होऊ नये हे वाटतं.
महात्मा फुलेंवर एक हिंदी चित्रपट येऊ घातलाय, त्याच्यावरूनही मोठ्या प्रमाणावर वाद होताना आपल्याला पाहायला मिळतो, त्याविषयी काय तुम्ही सांगा?
खरं तर महात्मा फुलेंच्या बाबतीत त्यांनी बरंचसं साहित्य जे घडलेलं आहे वास्तव ते त्यांनी लिहून ठेवलेलं आहे आणि ते लिहून ठेवलेल्या वास्तव परिस्थितीवरच आधारित हा चित्रपट तयार झालेला आहे. आणि ह्या चित्रपटातील काही ठराविक एकाच समूहाचे जातीची व्यक्ती तो चित्रपटातील काही प्रसंग काढण्यासाठी प्रयत्न करतायत. तो प्रयत्न आपण सर्वांनी मिळून हाणून पाडला पाहिजे आणि जे वास्तव महात्मा फुलेंनी जे कार्य केलेलं आहे तेच त्यामध्ये दाखवलं गेलं पाहिजे, तरच तो महात्मा फुलेंचं कार्य भारतभर नव्हे ज देशभर जगभर जाण्याची गरज आहे.
निश्चितच तर आपण पाहिलं तर लाखो भीमा अनुयायी जे आहेत ते या ठिकाणी आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करताना हे सगळे पाहायला मिळत आहेत. कॅमेरा पर्सन निलेश लोहारसह संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI, पुणे.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.